नमस्ते, मी सुजाता. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज पुतण्याच्या घराचं भूमिपूजन झालं बघा. आणि भूमिपूजनासाठी मान आलेला जावई बापू आणि लेक असं त्यांना होतं.
ओवाळ. ताट ओवाळ.
अश्विनी आणि विशालच्या नावानं आलेलं भूमिपूजन. आणि हे चाललंय बघा भूमिपूजन सगळ्यांचं. भूमिपूजनासाठी कोण कोण आले बघा पुढे ब्लॉगमध्ये.
बापू वर बघा, कुदळ असू दे हातात.
भूमिपूजनासाठी आमच्या घरात सगळं घरातले सगळेजणच आहेत.
मार कुदळ आता.
बघा पुढं कोण कोण आहे आमच्या ब्लॉगमध्ये.
मार पाच. हं. व्हिडिओ चालू आहे. मारा की कुदळ, पाच मारा. मार की पाच कुदळी मार. पाच मारा पाच. अजून हं, हां.
झाले नाही इथं ते पोलवायला लागले त्याला.
थांब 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 तिथं. थांब की.
अशा पद्धतीने भूमिपूजनाचा कार्यक्रम पार पडला. आज आमच्या पुतण्याच्या घराचं पाया पूजन म्हणजे भूमिपूजन झालं. भूमिपूजनासाठीचा मुहूर्त होता. आता बघा पुढं कोण कोण आहे, सगळेजण आहेत, सगळेजण चालले पूजा करून घ्यायला लागलेत आणि आम्ही पण पूजा करून घेतल्या दोघांनी.